हा, नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे सेव्ह सॉईल सेव्ह फार्मर या अ, मिशनमध्ये. मी सागर चोपडे. आज आपण आलेलो आहे अ, बेलू, अ, तालुका येतो सिन्नर, जिल्हा येतो नाशिक. आज अ, संजय तुपे सर आहेत. संजय तुपे सरांचा हा जो काय प्लॉट आहे हा एका एकराचा प्लॉट आहे आणि प्रत्येक वर्षापासून किती खर्च कमी झालेला आहे आणि किती ॲव्हरेज निघले आणि सर खरंच समाधानी आहेत का ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुम्ही मला वाटतं की आठ दहा दहा वर्षापासून हा अ, टोमॅटोचा प्लॉट घेत आहे.
हा, दहा एक वर्ष झाली चालू.
प्रत्येक वर्षी खर्च किती होतो एका एका
खर्च एक एकराला साधारणतः एक लाखाच्या वर निघून
लाखाच्या वरती? ह्या वेळेस किती खर्च आलाय सर?
या वर्षी जवळजवळ पन्नास टक्क्यांनी कमी झाला, म्हणजे लाखाच्या पन्नास पन्नास हजार रुपयामध्ये कंप्लीट झाला.
बर, आणि प्रत्येक वर्षापासून कॅरेट किती निघलेत जास्त?
कॅरेट जवळजवळ पाचशे कॅरेट वाढले आता.
पाचशे कॅरेट वाले तर आणखीन पण माल निघू शकतो का काढायचा म्हणलं?
नाही, निघू शक निघू शकतो ना अजून शे दोनशे कॅरेट निघू शकतो बा असं.
म्हणजे सातशे कॅरेट जास्त निघलेत आणि पन्नास टक्के प्रत्येक वेळेसपासून खर्च कमी केलेला आहे.
कमी झाला, बरोबर.
बरं, आ- हा खर्च कमी कशामुळे झालाय?
तुमच्या तुमचे प्रोडक्ट वापरले होते.
बरं, आपली जी काय Sunedge प्रो Sunedge कंपनीची जी काय प्रोडक्ट आहे ते जी किती रुपयाची वापरली?
साधारणतः ती दहा हजारची वापरली.
बरं, दहा हजार रुपये तुम्ही आमची प्रोडक्ट वापरली, तुमचा मन निम्म्यापेक्षा खर्च कमी झाला आणि सातशे ते आठशे कॅरेट जास्त निघले.
कमी झाला, बरोबर.
सर तुम्ही जी काय आपली दहा हजार रुपयाची प्रोडक्ट वापरली ह्याच्यामध्ये खरंच समाधानी का?
नाही, समाधान नक्कीच नक्कीच.
बरं, आता तुम्हाला लोकांना काय संदेश असेल, जसं की तुम्ही वापरली, तुम्ही अनुभव सांगताय, तसंच लोकांनी वापरली पाहिजेत का नाही?
नाही नाही, वापरली पाहिजे, शंभर टक्के वापरली पाहिजे ना.
तुम्ही समाधानी शंभर टक्के?
शंभर टक्के, काहीच विषय नाही.
ओके, धन्यवाद.